ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
टाकवडे गावासाठी सांडपाणी व्यवस्थापन प्रकल्प मंजूर, शासनाकडून एकाहत्तर लाखाचा निधी, प्रदूषण कमी होणार-अमोल चौगुले. टाकवडे तालुका शिरोळ गावातील सांडपाणी व्यवस्थापनासाठी जिल्हा परिषदेकडून एकाहत्तर लाखाचा निधी मंजूर झाला आहे. माजी सभापती अर्चना चौगुले यांच्या विशेष प्रयत्नातून तसेच सरपंच सविता चौगुले, उपसरपंच अमोल पाटील व सर्व सदस्य, महाविकास आघाडी प्रमुखांच्या सहकार्याने हा सांडपाणी व्यवस्थापन प्रकल्प मंजूर झाला आहे, अशी माहिती गटनेते अमोल चौगुले यांनी दिली. यापूर्वी घनकचरा प्रकल्प मंजूर झाला होता. आता सांडपाणी व्यवस्थापन कामासाठी निधी उपलब्ध झाल्याने गावातील सांडपाण्यावर प्रक्रिया होणार असून त्यामुळे प्रदूषण कमी होणार असल्याचे चौगुले यांनी सांगितलं.
कुंडल जिल्हा सांगली येथील आदर्श सांडपाणी प्रकल्पाची पाहणी करून आलो असून त्याच धर्तीवर टाकवडे येथे सांडपाणी प्रकल्प उभारण्यात येणार असल्याचे चौगुले यांनी सांगितले. करवीर महाविकास आघाडीने सत्तेत आल्यापासून गावात कोट्यावधीची विकास कामे करून गावचा चेहरामोहरा बदलण्याचं काम केलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा बसवण्याच्या कामास परवानगी मिळाली असून लवकरच हा पुतळा ग्रामपंचायत प्रांगणात उभा राहणार आहे. गावात घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प उभा केला आहे. सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पाची गरज होती, तसा प्रस्ताव जिल्हा परिषदेकडे सादर केला होता, त्यास मंजुरी मिळाली आहे. त्यामुळे सांडपाणी व्यवस्थापन प्रकल्प उभारण्याचा मार्ग मोकळा झालाय असे सांगून चौगुले म्हणाले, सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प गावाच्या वैभवात भर घालणार असल्यामुळे हा प्रकल्प योग्य रीतीने उभारला जावा, तसेच पूर्ण क्षमतेने कार्यान्वित होण्यासाठी येथील उद्योजक नेताजी पोवार यांच्या सूचनेनुसार कंपनीचे अभियंता दत्ता जाधव, महावीर निर्मळ यांना घेऊन कुंडल येथे सध्या चालू स्थितीत असलेल्या सांडपाणी व्यवस्थापन प्रकल्पास भेट दिली आहे. यावेळी माजी उपसरपंच अर्शद मुल्ला, महादेव उर्फ बंडू पाटील, किरण कोळी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश चव्हाण, टाकवडे.
नमस्कार, आज आम्ही कुंडलमध्ये आहे. कुंडलमध्ये सांडपाणी व्यवस्थापन प्रक्रिया प्रकल्प बघायला आलेलो आहे. या या ठिकाणी गावातील सर्व गटरीतले पाणी, म्हणजे जो वेस्ट वॉटर आहे, ते कलेक्ट केलं जातं. तिथून अंडरग्राऊंड या ठिकाणी इथं हा संप आहे, या ठिकाणी पाणी परत सगळं अंडरग्राऊंड कलेक्ट केलं जाते. त्यानंतर इथं पंप हाऊस आहे, या पंप हाऊसमधून पाणी लिफ्ट केलं जातं. हाऊस नंतर हे जे पाणी ते स्प्रिंकलनं म्हणजे पंपिंग करून स्प्रिंकलनं अशा पद्धतीने या गार्डनमध्ये सोडलं जातं. त्या गार्डनमध्ये हे मिनी लिलीचं झाड आहे आणि याला गोल्डन गोल्डन झाड म्हटलं जातं. या झाडाची मुळं यातील सॉलिड पार्टिकल शोषून घेतात. या ठिकाणी या बेडच्या खाली इथं पूर्ण पंप आहे, पाण्याची टाकी आहे. त्या पाण्याच्या टाकीमध्ये हे पाणी झिरपून म्हणजे एक प्रकारे फिल्टर होऊन त्याच्यात फिल्टर मीडिया आहे. परत या ठिकाणी एक जाळी ठेवली आहे, त्या जाळीतून ओपनिंगमधून त्याच्या पाण्याच्या टाकीमध्ये कलेक्ट केलं जातं इथलं पाणी. हा पहिला टप्पा आहे. पंपमधून जे रॉ वॉटर आहे ते पंपिंग करून स्प्रिंकल केलं जातं. म्हणजे या झाडाच्या मुळातून फिल्टर होऊन परत या संपमधून आणि या फिल्टर मीडिया आणि या बेडमधून टाकीत जाते. त्या टाकीमध्ये कलेक्ट केलं जातं. पहिल्या स्टेजमधलं संपमध्ये जे फिल्टर जमा झालेलं पाणी आहे ते या ठिकाणी कलेक्ट केलं जातं. आणि तिथून परत पंपिंग या ठिकाणी स्प्रिंकल केलं जातं. सेकंड स्टेज आहे. या ठिकाणी परत मिनी लिलीचे आणि गोल्डनचे झाडं आहेत. या ठिकाणी सेम प्रोसेस आहे. याच्या खाली पण परत एक टाकी आहे, तिथे बेड आहे. त्या बेडमध्ये परत त्या झाडांच्या मुळातून आणि बेडमधून फिल्टर मीडिया मधून खालच्या टाकीमध्ये परत कलेक्ट केलं जातं. त्या सेकंड स्टेजमधल्या परत फिल्टर झालेलं पाणी हे कलेक्ट केलेलं आहे या संपमधून या संपमध्ये या टाकीतून परत या संपमध्ये एकत्रित केलं जातं. आणि तिथून हे आउटलेट आहे. या ठिकाणी अशा पद्धतीने म्हणजे गटरीचं पाणी ते स्वच्छ होऊन बाहेर पडतं. ते पाणी आपल्याला शेतीला किंवा इतर कुठल्याही कारणासाठी वापरता येतं. संपूर्ण सांडपाणी प्रकल्प व्यवस्था म्हणजे गटरीच्या अस्वच्छ पाण्यातून स्वच्छ पाणी तयार करण्याची जी पूर्ण प्रक्रिया आहे, त्याला लागणारी जी विद्युत कनेक्शन किंवा विजेची जी गरज आहे ती सगळी सौर ऊर्जेवर चालते. याला यासाठी शासनाने अनुदान पण दिलेलं आहे आणि शासनाच्या त्या उपक्रमामध्ये या सौर ऊर्जेचा पण समावेश आहे. हे सगळीच यंत्रणा विदाऊट लाईट बिल सौर ऊर्जेवर चालते.